नमस्कार भावांनो, आता एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. बकासूर आज लिंब मैदानात पळणार नाही, त्याचं कारण देखील समोर आलेलं आहे. बकासूर आपल्याला मागे सव्वीस मार्चला नाशिक मैदानात पळताना दिसला, त्यानंतर आजपर्यंत बकासूर गॅपवरच दिसत आहे. तर बरेच जणांची चर्चा होती, मी देखील सांगितलं होतं अ, लिंब मैदानात पळेल, नियोजन देखील चालू होतं, पण अचानक नियोजन कॅन्सल झालं. त्याचं कारण सांगतो, कारण की भावांनो एकतीस तारखेला एका ठिकाणी दिसणार आहे आणि एक तारखेला तीन फेऱ्याच्या मैदानात. तर एकतीस तारखेला प्रमुख आकर्षण म्हणून आहे, तर तो कुठं तुम्ही हा बघू शकताय, सर्वात मोठा पाटपूजन सोहळा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. तर हे कुठे असणार आहे? मौजे इचलकरंजी येथे. मौजे इचलकरंजी येथे आपला बकासूर जाणार आहे सर्वात मोठा पाटपूजन सोहळ्यामध्ये उपस्थित राहायला. त्यासाठी इचलकरंजीकरांसाठी एक मोठी पर्वणीच आहे. महादेवाचा नंदी येथे तुमच्यासाठी इचलकरंजी येथे बकासूर दाखल होणार आहे उद्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. त्यामुळे भावांनो, आज आपल्याला लिंब मैदानात बकासूर पलताना दिसणार नाही, म्हणजे बकासूरचा उद्या आणि परवाचं नियोजन झालेलं आहे. एकतीसला इच इचलकरंजी येथे प्रमुख आकर्षण म्हणून दिसणार आणि एक तारखेला तीन लाखाच्या मैदानात दिसणार. त्यामुळे आज भावांनो आरामावरच असणार आहे. धन्यवाद.